इकडं आले बघा लग्नाला. जायले जरा इकडं. इकडं बस जात नाही, चालत जायला लागतंय. हे बघ किती छान वातावरण आहे, मस्तपैकी मस्त असं. किती मस्त शेती वगैरे आहे, झाडं किती छान. पहा इकडं मस्त किती शेती आहे बघा, छान. इथून पंधरा मिनटं लागतात बघा जायला मंगल कार्यालयामध्ये. लग्नाला आले जरा. किती छान वातावरण. चालत जायचं, चालत गेल्याने व्यायाम पण होतोय मस्त असं.
पाय दुखले.